नमस्कार. शारदाश्रमातील जैवविविधता या व्हिडिओ मालिकेतील आज एक नवीन व्हिडिओ आपणासमोर प्रस्तुत होत आहे. मूळची दक्षिण अमेरिकेची, परंतु सध्या भारतामध्ये याची प्रचंड लागवड केली जाते अशी या कसावा वनस्पतीची माहिती या छोट्याशा व्हिडिओमधून आपण घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. मी आता सहावी शिकते. तुम्ही उपवासाला साबुदाणा खिचडी जर खाल्लीच असेल, पण तुम्हाला माहिती आहे का तो साबुदाणा खिचडी कुठून येते नक्की? तर ती कसावा वनस्पतीतील स्पर्ज कुळातील एका कंदापासून येते.
तर याचे शास्त्रीय नाव Manihot Esculenta असे आहे. कसावाचे कंद बघूया.
या कसाव्याच्या कंदापासून आपण कसावा पीठ व आपण हे जर शिजवून तळले तर आपण ह्याचे चिप्स पण करू शकतो, जे आपल्याला उपवासासाठी उपयुक्त आहेत. आणि ह्याची एक विशिष्ट प्रोसेस करून याचे साबुदाणा पण बनवला जातो. हे कंद जर आपण कच्चे खाल्ले तर ते आपल्यासाठी विषारी आहे. धन्यवाद.